नवीन नारा, नऊ मागण्या. Manoj jarange Patil यांचा नवीन प्लान एक्टिव झालाय. मराठवाडा, महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतातून आता मराठा समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि मुंबईच्या दिशेने गेलो पाहिजे असं Manoj jarange Patil म्हणतात. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात आधी कमेंटमध्ये व्यक्त करा आणि तुम्ही आंदोलनात सामील होणार का हे देखील सांगायला विसरू नका. बघूयात काय म्हणतात Manoj jarange Patil.
त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, मला माहित नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतंय. तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत. त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवलाय. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाही. आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती, तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहित नाही मला, बारा एक वाजला असेल आता, साडेबारा एक वाजलाय, म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, नऊ आठ नऊ तर बैठक आतापर्यंत झाल्या असतात. हे नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असला तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. हे एकदम सोपी मोहीम आहे. हे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आवाहन करतो. अंतिम लढाई, आरपारची लढाई, ऐतिहासिक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य त्याचं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो एकोणतीस ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात व्हा, सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईत येऊन एकोणतीस ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कोणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही, जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असलं, दगडफेक करत असलं तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही.
नऊ मागण्या, नवा नारा आणि जरांगे पाटील यांनी आता हा प्लॅन मराठा समाजाला दिलेला आहे. म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आपण मराठा आरक्षणासाठी जाणार म्हणजे जाणार हा निर्धार घेऊन आता विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय वापस यायचं नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी नवा नारा दिलेला आहे. आता काय आहे हा नवा नारा? म्हणजे हा नवीन नारा जो आहे तो असा आहे की ज्या मराठा समाजातील बांधवांच्या कुटुंबियांना जे प्रमाणपत्र आहे, ओबीसी मधनं मराठा आरक्षणाचं जे प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, जे मिळालेलं असेल त्या घरातील व्यक्तीने हे आलंच पाहिजे. त्याचबरोबर एका घरामधून किमान एक गाडी तरी आपण दिलीच पाहिजे. मग ती गाडी साधी टू व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, बस असेल, ट्रक असेल, कार असेल, त्याचबरोबर तुमच्या रोजच्या वापरातील तुमच्या कुठल्याही गाड्या असू देत, मग ते ट्रॅक्टर, बस, त्यानंतर ट्रक्स, अशी कुठलीही एक गाडी आहे म्हणा. तुमच्याकडे जर काही मोठ्या गाड्या नसतील तर तुम्ही टू व्हीलर घेऊन आलात तरी चालेल, पण महाराष्ट्रातील प्रत्येक घरामधनं एक गाडी ही मुंबईसाठी आपण पाठवायची म्हणजे पाठवायची, हा नवा नारा यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला. त्याचप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या घरामध्ये मिळालेलं आहे, ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, अशा कुटुंबियांपैकी एकाने तर अवश्य या लढ्यासाठी सामील झालं पाहिजे, हा नवीन नारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तर मंडळी, याच आशयाचं किंवा याच धर्तीवर सचिन आवळे पाटील यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की आमच्या इतक्या इतक्या लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तर त्या सापडलेल्या नोंदी आणि त्या अगेन्स्ट मिळालेले प्रमाणपत्र धारकांनी आपली नैतिक जबाबदारी म्हणून आपण एक वाहन हे घेऊन गेलो पाहिजे. त्याचबरोबर जे आमचे मराठा बांधव सधन आहेत, ज्यांच्या ज्यांची आर्थिक परिस्थिती ही चांगली आहे, त्यांनी एका गाडीचं नियोजन हे केलंच पाहिजे. मग ती गाडी ट्रॅक्स असेल किंवा त्यांच्या घरातील वापरातील असेल, बोलेरो असेल, थार असेल, स्कॉर्पिओ असेल किंवा कुठलीही गाडी असेल जिच्यामध्ये आठ दहा लोक बसू शकतात, पाच सात लोक बसू शकतात, अशी गाडी घेऊन आपण मुंबईच्या दिशेने गेलं पाहिजे. जी सधन मंडळी आहेत त्यांनी गाड्या काढल्या पाहिजे. ज्यांच्याकडे टँकर्स आहेत त्यांनी पाण्याचे टँकर दिले पाहिजे. ज्यांच्याकडे जेवणाची व्यवस्था आहे त्यांनी जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. ज्यांच्याकडे डॉक्टर्सची व्यवस्था आहे, जे डॉक्टर्स आहेत, ज्यांचे हॉस्पिटल्स आहेत, अशांनी हॉस्पिटलची व्यवस्था केली पाहिजे, दवाखान्याची व्यवस्था केली पाहिजे, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. तर सचिन हावळे पाटील यांनी एक महिन्यापूर्वी, साधारणतः एक महिन्यापूर्वी या आशयाचं वक्तव्य Marathi Express या आपल्या चॅनलवर केलं होतं आणि आज तशाच पद्धतीचा नवीन नारा हा मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरमधनं दिलाय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.